नाशिकमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. महिला टेरेसवर गेल्यानंतर अक्षरशः 5 फूट लांब उडाली. नक्की तिच्यासोबत काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. राणी दशरथ चव्हाण या मनमाड येथून वडिलांच्या घरी आल्या होत्या. धुतलेले कपडे सुकत घालण्यासाठी राणी चव्हाण टेरेसवर गेल्या होत्या. यावेळी त्यांचा अचानक टेरेसवरून जाणाऱ्या MSBच्या वायरला शॉक लागला. त्यामुळे त्या 5 फूट लांब फेकल्या गेल्या. परिसरातील नागरिकांना आणि घरातील सदस्यांना मोठा आवाज आल्याने घरातील सर्व मंडळी बाहेर आले. त्यांना विजेचा जोरदार झटका बसला. त्यांच्या वडिलांनी तात्काळ त्यांना अशोकनगर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. MSBच्या तारा उघड्या धोकादायक बनलेल्या आहेत. अनेक दिवसापासून याबाबत तक्रारी MSBच्या विभागाला करण्यात आल्या होत्या, मात्र कुठल्याच प्रकारची दखल घेत नसल्याने स्थानिक नागरिकांनी सांगितले. यामुळे या तारांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी केली. अशाच प्रकारे अनेक शेतकऱ्यांना सुद्धा याचा त्रास होतो.